नमस्कार मित्रांनो, हे पहा आपली सोयाबीन फुली किमिया माल एक नंबर आहे. गवत पण सोयाबीनच्या वॉर्निंगला पाहू शकता. ढगाळ वातावरण असं आहे आमच्याकडं. सोयाबीनची व्हरायटी कशी आहे कमेंटमध्ये पण सांगा. हे पहा मित्रांनो शेंगा, भुईमुंग पण आहे. 335 35 24 मक्का पाण्याची तूर. भुईमुग पण लावले मित्रांनो आपण खाण्यासाठी. हे पहा मित्रांनो अद्रकीचा प्लॉट, अद्रकला करपा लागलेला आहे. कमेंटमध्ये नक्कीच सांगा करप्यासाठी कोणते औषध आहे.